मित्रांनो, अवघ्या काही दिवसांवर गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात गणेश उत्सवाची तयारी ही जोरदार सुरू आहे. पण महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या आपल्या पुण्यात मात्र यंदाच्या विसर्जन मिरवणुकीवरून वाद निर्माण झाला आणि हा वाद प्रशासनासोबत नाहीये तर थेट मंडळांमध्येच आहे. कारण यावर्षी गणपती बाप्पाचं विसर्जन हे लवकर करावं लागणार. चला तर मग जाणून घेऊया यंदा गणपती बाप्पाचं विसर्जन हे लवकर का करावं लागणार आहे आणि या वादाचं नेमकं कारण काय आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. पुण्याच्या गणेश उत्सवाची ओळख आहे ती इथल्या शिस्तीमुळे आणि परंपरेमुळे. इथले मानाचे पाच गणपती म्हणजेच कसबा गणपती, तांबडी जोगेश्वरी गणपती, गुरुजी तालीम गणपती, तुळशीबाग गणपती आणि केसरीवाडा गणपती या गणपतींच्या विसर्जनानंतरच बाकीच्या मंडळांच्या मिरवणुका ह्या सुरू होत असतात. अशी पुण्याची शेकडो वर्षांची परंपरा आहे. पण यंदा याच परंपरेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि या वादाला एक मोठं कारण आहे, ते म्हणजे यावर्षी अनंत चतुर्थी ही शुक्रवारी सहा सप्टेंबर रोजी आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच लगेचच सात सप्टेंबर रोजी दुपारी बारा नंतर ग्रहण सुरू होणार आणि धर्मशास्त्रानुसार ग्रहण काळात विसर्जन तर करता येत नाही. याचाच अर्थ सात सप्टेंबर रोजी दुपारी बाराच्या आतच पुण्यातील सर्व गणपतींचं विसर्जन पूर्ण होणं हे आवश्यक आहे. पण जिथे पुण्यात मानाच्या गणपतींसह इतर मंडळांना विसर्जनासाठी तीसहून अधिक तास लागतात, तिथे अवघ्या काही तासांतच हे सर्व कसं शक्य होणार आहे? त्यामुळे याच एका कारणाने मंडळांमध्ये मतभेद निर्माण झाले. त्यामुळे सर्व सार्वजनिक गणेश मंडळांनी एकत्र येत अनेक प्रश्न देखील उपस्थित केले, जे गेले अनेक दिवस चर्चेत आहे. जर मानाचे पाच गणपती आहेत तर मग आम्ही कोण, असा थेट प्रश्न मंडळांनी विचारलाय. त्यांच्या मते आम्ही देखील तितक्याच उत्साहात आणि श्रद्धेने उत्सव साजरा करतो, पण मग विसर्जन मिरवणुकीत आम्हाला दुय्यम स्थान का? मानाचे गणपती आणि नंतर मोठे दगडूशेठ हलवाई गणपती, त्याचप्रमाणे भाऊसाहेब रंगारी गणपती यांसारख्या मोठ्या मंडळाच्या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला तीसहून अधिक तास लागतात. तोपर्यंत लोकांची गर्दी ही कमी होते. मग आमचे आकर्षक देखावे आणि मेहनत आम्ही कोणासाठी करायची, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. मग यावर तोडगा काढण्यासाठी काही मंडळांनी धाडसी पाऊल उचललं आहे. त्यात श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट आणि अखिल मंडई मंडळाने जाहीर केले की यंदा ते परंपरेप्रमाणे सायंकाळपर्यंत वाट पाहणार नाहीत, तर मानाचे गणपती हे टिळक पुतळा चौकातून पुढे गेल्यावर लगेचच त्यांची मिरवणूक सुरू होईल आणि ग्रहण काळ सुरू होण्याआधीच संपूर्ण विसर्जन करण्याचा त्यांचा मानस आहे.
पुण्यात सध्या या वादावर अनेक बैठका देखील सुरू आहेत. या बैठकांमध्ये काही ठोस पर्याय समोर आले आहेत की अनेक मंडळांनी पोलिसांकडे मागणी केली आहे की विसर्जन मिरवणूक ही सकाळी साडेसात वाजता सुरू करावी. जर मानाच्या गणपतींनी त्यांच्या वेळेनुसार सुरुवात केली तर इतर मंडळांना लक्ष्मी रस्त्यावरून लवकर मिरवणूक सुरू करण्याची परवानगी द्यावी. काही जाणकारांनी तर शहर वाढल्यामुळे जुन्या मार्गावरून गर्दीचा प्रश्न सुटणार नाही असं म्हणत नवीन विसर्जन मार्ग तयार करण्याची देखील सूचना केली. यासोबतच मोठ्या स्पीकरचा वापर टाळून ढोल ताशांचा वापर करावा आणि मिरवणुकीचा वेळ हा मर्यादित ठेवावा अशी देखील मागणी समोर आली. त्यामुळे मित्रांनो, एका बाजूला ग्रहण काळामुळे आलेली वेळेची मर्यादा आणि दुसऱ्या बाजूला परंपरा आणि मान अपमानाचा प्रश्न, अशा दुहेरी पेचात पुणेकर गणेश मंडळ ही अडकली आहेत. त्यामुळे या सर्व प्रश्नांवर पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यासोबत समन्वय साधून मार्ग काढण्याची देखील आता चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, यावर नेमका कोणता तोडगा काढायला हवा? परंपरा जपायची की वेळेची आणि नियमांची मर्यादा पाळायची? आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.